निवडणूक आयोगानं राष्ट्रवादी अजित पवारांची असल्याचा निर्णय दिल्यानंतर पक्ष कार्यालयामध्ये रोषणाई, पोस्टर्स लावण्यात आलेले आहेत आणि याच संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी यांनी.
अजित पवार गट यांचीच राष्ट्रवादी या केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निकालानंतर आता अजित पवार यांच्या कार्यालयावर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये विद्युत रोषणाईचं काम सुरू करण्यात आलेलं आहे. एका बाजूला शहरामध्ये पंकज भुजबळ Mumbai राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष यांचे पोस्टर्स लावलेले आहेत. घड्याळ तेच वेळ नवी अशा स्वरूपाचे हे पोस्टर्स आहेत. तर दुसरीकडे मोठ्या प्रमाणात या संपूर्ण परिसरामध्ये विद्युत रोषणाईचं काम सुरू झालेलं आहे. हे दृश्य जर आपण पाहत असाल तर आपणास दिसत आहे की मंत्रालयासमोर जे अजित पवार यांच्या पार्टी कार्यालयाचे आहे तिथे विद्युत रोषणाई सुरू झालेली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी उत्साहामध्ये पक्ष नाव आणि पक्षाचं सिम्बॉल जे पक्षचिन्ह आहे ते अजित पवार यांना मिळाल्यामुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साह देखील दिसून येतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोदसह Sagar Kulkarni, Zee Media, Mumbai.